आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रेकॉर्डवरील तडीपार गुन्हेगाराकडुन एक पिस्टल व तीन जिवंत काडतुस सिंहगड रोड पोलिसांनी जप्त केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार सचिन निकम, संतोष भांडवलकर, तारू ओलेकर, मोहिते, गणेश झगडे असे सिंहगड रोड पोलीस स्टेशन हद्दीत वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करीत होते. पोलीस अंमलदार राहुल ओलेकर, विनायक मोहिते यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिंहगड रोड पोलीस स्टेशन कडील रेकॉर्डवरील तडीपार आरोपी नामे खंडू म्हेत्रे याच्याकडे गावठी पिस्टल असून तो हिंगणे येथील शशितारा प्रतिष्ठान ऑफिसच्या मागील मोकळ्या जागेत थांबलेला आहे. अशी बातमी मिळाली असता लागलीच त्यांनी सदरची बातमी सोबतचे पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर यांना कळविली असता त्यांनी ती वरिष्ठांना कळविल्याने वरिष्ठांनी बातमीची खात्री करून योग्य ती कार्यवाही करण्याचे मौखिक आदेश दिल्याने सदर कार्यवाही करण्याकामी सदर स्टाफसह रवाना झाले. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी करता पोलीस रेकॉर्डवरील तडीपार आरोपी खंडू म्हेत्रे हा सदर ठिकाणी बसलेला असल्याचे दिसला. त्यास स्टाफच्या मदतीने पकडून नाव व पत्ता विचारता त्याने त्याचे नाव व पत्ता खंडू उर्फ पेंडी मारुती म्हेत्रे, वय बावीस वर्षे, राहणार फ्लॅट नंबर बारा, Shivkrishna apartment, happy colony, Vadgaon Budruk, Sinhagad road, Pune असे असल्याचे सांगितले. त्यास सदर ठिकाणी थांबण्याचे व पोलिसांना पाहून घाई घाईने निघून जाण्याचे कारण विचारले असता तो उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे देऊ लागल्याने तो काहीतरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानेच थांबला असल्याची खात्री झाल्याने लागलीच त्याची अंगझडती घेता त्याच्याजवळ चाळीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल व तीन हजार रुपये किमतीचे तीन जिवंत काडतुसे मिळून आल्याने त्याच्यावर सिंहगड रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेसष्ट दोन हजार पंचवीस आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक, एकशे पस्तीस, एकशे बेचाळीस अन्वये गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आली आहे. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर हे करीत आहेत. तसेच दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश झगडे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिंहगड रोड पोलीस स्टेशन कडील रेकॉर्डवरील तडीपार आरोपी नामे शुभम सचिन उफाळे, राहणार साईनगर, हिंगणे खुर्द, पुणे हा त्याच्या राहत्या घरी आला असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची बातमी सोबतचे पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर यांना कळविली असता त्यांनी ती वरिष्ठांना कळविल्याने वरिष्ठांनी बातमीची खात्री करून योग्य ती कार्यवाही करण्याचे मौखिक आदेश दिल्याने सदर कार्यवाही करण्याकामी तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी बातमीची खात्री करून त्याच्या राहत्या घराजवळ जाऊन छापा कारवाई करून त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर सिंहगड रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बासष्ट दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार संजय शिंदे हे करत आहेत.
सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा केकाण, विकास बांदल, अमोल पाटील, गणेश जगणे, विनायक मोहिते, राहुल ओलेकर, देवा चव्हाण, सागर शेंडगे, विकास पांडुळे, निलेश बोर्डे यांच्या पथकाने केली आहे.